निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
संपूर्ण भोगावती परिसराचे लक्ष लागलेल्या भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या निवडणुकीसाठी महाविकास आघाडी व महायुतीमध्ये दुरंगी लढत आज गुरुवारी अर्ज माघारीच्या अखेरच्या दिवशी स्पष्ट झाली. निवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी भोगावती साखर कारखान्याचे चेअरमन प्राध्यापक शिवाजीराव पाटील यांनी सर्वपक्षीय नेते मंडळींची बैठक घेऊन प्रयत्न केला होता. मात्र जागा वाटपावरून समझोता झाला नसल्याने आज माघारीच्या शेवटच्या दिवशी निवडणूक होणार हे सिद्ध झाले. भोगावती शिक्षण मंडळाच्या तेरा जागांसाठी सत्तावीस उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले आहेत. यामध्ये एक अपक्ष उमेदवार आहे. तीनशे नऊ उमेदवारांनी माघार घेतली आहे. भोगावती शिक्षण मंडळाच्या तेरा जागांसाठी सत्तावीस उमेदवार निवडणूक रिंगणात. भोगावती कार्यक्षेत्रातील राधानगरी तालुक्यातील सहा, करवीर तालुक्यातील पाच, भोगावती कार्यक्षेत्रातील एकोणतीस हजार नऊशे एकोणसाठ मतदार पात्र आहेत. अशा अकरा गटावरील एकतीस मतदान दोन फेब्रुवारी रोजी मतदान होणार असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी अरुण भुईवर यांनी दिली. आज सकाळी अकरा वाजता महाविकास आघाडीने पॅनल जाहीर केले, तर महायुतीने दुपारी तीन वाजता उमेदवार जाहीर केले. इच्छुकांची भाऊगर्दीत केवळ तेरा जागांचे संचालक मंडळ असल्याने उमेदवार निवडताना नेते मंडळींची दमछाक झाली. शिक्षण मंदिरात राजकारण नको म्हणत सर्वच राजकीय गट निवडणुकीला सामोरे जात आहेत. बहुचर्चित भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी भोगावती कारखान्यातील सत्ताधारी महाविकास आघाडीच्या उमेदवारांची यादी आज जाहीर करण्यात आली. या आघाडीमध्ये कारखान्याचे माजी अध्यक्ष सदाशिवराव चरापले यांचाही समावेश आहे. आघाडीने सर्वच नव्या चेहऱ्यांना संधी दिली आहे. भोगावती शिक्षण प्रसारक मंडळ निवडणुकीच्या मुद्द्यावरून गेले अनेक वर्षे वादग्रस्त ठरले आहे. अनेक अडथळे पार करीत मंडळाच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली आहे. निवडणूक बिनविरोध करण्यासाठी प्रयत्न झाले, मात्र अखेरीस त्यात यश आले नाही. आज कारखान्यातील सत्ताधारी काँग्रेस, शेतकरी कामगार पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, ए वाय पाटील गट, गोकुळचे अध्यक्ष अरुण डोंगळे गट यांच्या उमेदवारांची यादी कोल्हापूर जाहीर करण्यात आली. आघाडीचे नेते जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील सडोलीकर, जिल्हा बँकेचे संचालक राजेश पाटील सडोलीकर, ए वाय पाटील, शेतकरी कामगार पक्षाचे क्रांतिसिंह पवार पाटील, अरुण डोंगळे, पी डी धुंद्रे, सदाशिवराव चरापले, भोगावती साखर कारखान्याचे अध्यक्ष प्राध्यापक शिवाजीराव पाटील व उपाध्यक्ष राजाराम कवडे यांनी उमेदवारी यादी जाहीर केली. या आघाडीच्या उमेदवारांची नावे पुढीलप्रमाणे आहेत. राजेंद्र विश्वनाथ आडके आरे, दिगंबर मारुतराव मेडसिंगे कांडगाव, एकनाथ भाऊसो वरुटे मालसवडे, रोहित चंद्रकांत पाटील कुरुकली, सुभाष शामराव पाटील सिरसे, बाजीराव लहू चौगले आमजाई वरवडे, बाजीराव दामोदर चौगले कुडुत्री, शिवाजी गोपाळ भाट येळवडे, राजाराम शंकर पाटील खिंडी वरवडे, अभिषेक अरुणकुमार डोंगळे घोटवडे, समरजितसिंह भीमराव पवार पाटील सडोली खालसा, प्रमोद दिलीप कुमार पाटील म्हाळुंगे, मोहन शंकर पाटील अनाजे, संस्थापक दादासाहेब पाटील कोलोकर या महायुतीच्या उमेदवारांची यादी कळंबा येथील धैर्यशील प्रसाद हॉल येथे पॅनेल प्रमुख हंबीरराव पाटील, धैर्यशील पाटील, अजित पाटील, दत्तात्रय मेडशिंगे, जे जी पाटील यांनी जाहीर केली. महायुतीने स्वर्गीय दादासाहेब पाटील कौलवकर आघाडीचे नेतृत्व भोगावतीचे माजी अध्यक्ष धैर्यशील पाटील कौलवकर, गोकुळचे संचालक किसन चौगले, भाजपचे ग्रामीण उपाध्यक्ष हंबीरराव पाटील, रवीश पाटील, प्राध्यापक जालंधर पाटील, जनार्दन पाटील, दत्तात्रय मेडशिंगे करत आहेत. कैलासवासी दादासाहेब पाटील कौलवकर शिवशाहू आघाडी उमेदवार यादी: धैर्यशील आनंदराव पाटील कौलव, संजय सिंह गोविंदराव कलिकते शिरगाव, विश्वास गोविंद पाटील ठिपकुर्ली, स्वरूपसिंह मारुतीराव पवार पाटील, धनाजी भिवा पाटील कोदवडे, शहाजी दिनकर कवडे आवळी बुद्रुक, राजश्री निवासराव पाटील देवाळे, नामदेव काका पाटील कुरुगडी, बाजीराव यशवंत खोत लांबोरे बेले, अरुण अनंत पाटील कसबा तारळे, निवास रामचंद्र पाटील हळदी, अजित आनंदराव पाटील हसूर दुमाला, प्राध्यापक डॉक्टर जालेंदर गणपती पाटील राशिवडे बुद्रुक. माघारीसाठी आज शेवटच्या दिवशी गर्दी झाली होती. या निवडणुकीत माघार घेतलेल्या सर्व उमेदवारांना अनामत रक्कम म्हणून घेतलेले दोन हजार रुपये निवडणूक अधिकारी अरुण भुईवर यांनी उमेदवारांना परत दिल्याबद्दल त्यांचे सर्वांनी कौतुक केले. RKNEWS प्रतिनिधी राशिवडे.
आ आ येस.
आई.
ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
हा ख ख
खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.